नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी सिनेमा सृष्टीतील आघाडीचे अभिनेते आदेश बांदेकर यांच्या घरात लेकाच्या लग्नापूर्वीची विधी सुरू आहे. कुटुंबात सध्या आनंदाचं वातावरण असून आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर लवकरच बोहल्यावर चढणार आहे. सोहम बांदेकर आणि अभिनेत्री पूजा बिरारी यांचा हळद समारंभ नुकताच पार पडला. हळदीच्या समारंभात सोहम आणि पूजा दोघेही धमाल करताना दिसले. दोघांनीही ठेका धरत आपला आनंद व्यक्त केला. पूजा बिरारी मराठी मालिकांमधील लोकप्रिय चेहऱ्यांपैकी एक आहे. दुसरीकडे सोहम बांदेकरही मराठी मनोरंजन क्षेत्रात वेगळं स्थान निर्माण करत आहे. निर्माता म्हणून तो बांदेकर प्रोडक्शन चालवतो आणि ठरलं तर मग ही लोकप्रिय मालिका त्याच्याच बॅनरखाली साकारली गेली आहे. आपल्या भावी आयुष्यातील नव्या अध्यायाच्या सुरुवातीच्या क्षणी कुटुंबीय आणि मित्रांची उपस्थिती सोहळ्यात रंग भरत होती. सध्या पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर यांच्या हळदी समारंभाचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे.